वर्धेत आदर्श आचारसंहितेचा भंग. वर्ध्यामध्ये आचारसंहितेचा झाला भंग. वर्धा शहरालगत आणि पोलीस स्टेशन सेवाग्राम हद्दीत येणाऱ्या वरुड ग्रामपंचायत प्रशासनाने आदर्श आचारसंहिता भंग केला आहे. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर विकास कामाचे भूमिपूजन उद्घाटन करण्यावर बंदी असताना ग्रामपंचायत वरुड हद्दीतील मेन रोडवरील बुद्ध विहारासमोर स्थानिक आमदार पंकज भोयर यांनी केलेल्या विकास कामांचा नामफलक त्यांचा फोटोसह लावण्यात आला. सदर असे नामफलक ज्या ठिकाणी लावून असतात त्या नामफलकाला आदर्श आचारसंहिता संपेपर्यंत झाकून ठेवल्या जाते, पण ग्रामपंचायत प्रशासनाने ते नामफलक झाकून ठेवले नाही. करिता निवडणूक आयोगाने ग्रामपंचायत वरुड प्रशासनावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी स्थानिक जनतेची मागणी आहे, जेणेकरून जिल्ह्यातील आदर्श प्रशासन आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करतील. राजू मोहन, प्रतिनिधी, I B seven news, Wardha.
भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहे आणि तेव्हापासून आदर्श आचारसंहिता सुरू झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचे नामांकनसुद्धा भरणं सुरू झालेले आहे. तरीही आदर्श आचारसंहितेमध्ये वरुड ग्रामपंचायत प्रशासनाने कामाच्या विकासासंदर्भात लावलेले नामफलक आणि आमदाराचा फोटो हा सुद्धा झाकलेला नाही आहे. आपण बघतो आहे की इथे माननीय आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी केलेल्या विकास कामाचा बोर्ड लागलेला आहे, पण तरी ग्रामपंचायत प्रशासनाने झाकलेला नाही आहे. आता यावर निवडणूक आयोग काय निर्णय घेते हीच प्रतिक्रिया जनतेकडून येत आहे. Vilas Moon, I B seven news, Wardha.